आज आपण भरलं कारलं कसं बनवायचं ती रेसिपी बघणार आहोत. तर मी पातेल्यामध्ये एक चमच तेल घातलेला आहे व कांदा सोडलेला आहे. कांदा छान आपला हलका मी शिजू देते. छान असा मस्त मस्त कांदा आपला शिजत आलेला आहे. तर आपला कांदा असा छान मस्त झालेला आहे. तर मी खोबऱ्याची पेस्ट घालत आहे व लसणाची पेस्ट. हे सर्व मसाले आपण छान मस्त असे तेलात असे परतून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत याला छान असं मिक्स करूया. आपले मसाले शिजलेल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालत आहे. हे छान असं मस्त मिक्स करून घेते. टोमॅटो पण थोडा मी मऊ होऊ देणार आहे. तर छान असा टोमॅटो पण शिजलेला आहे व आपले असे बेसिकचे मसाले लाल मिरची पावडर, हळद, धना पावडर आणि चवीपुरतं मीठ हे सर्व घातलेलं आहे. तर हे सर्व मी मिक्स करते व मी असे छान असे कारले असे स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेले आहे. तर ते मी आता सोडणार आहे. तर छान त्याला मस्त असं मसाल्यात असं परतून घेऊया. पूर्ण मसाले आपले त्या कारल्यामध्ये असे शिरले पाहिजे. या प्रकारे तुम्ही पण ट्राय करून बघा. जे कारल्याची भाजी खात नसतील ते सुद्धा खाणार. एकदम अशी खूप छान अशी चविष्ट अशी लागणारी हे कारल्याची भाजी आहे.
5 मिनटं आपण झाकून अशी छान अशी एक वाफ काढून घेऊया. तर आपले कारले असे छान मस्त मऊसूद शिजलेले आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.